लक्ष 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 लक्ष.
घोडके ज्वेलर्सचे भव्य उद्घाटन सोहळा संपन्न. विश्वास, गुणवत्ता आणि नवेपण हा बाणा जपत घोडके ज्वेलर्स नाशिककरांच्या सेवेत सुवर्ण दागिन्यांच्या जगतात नवे पर्व सुरू झाले आहे. गुरुवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शॉप नंबर तीन, मयुरेश चेंबर, रविवार कारंजा, गायधनी लेन, श्री सिद्धिविनायक चांदीच्या गणपती मंदिराच्या मागे असलेल्या आकर्षक वास्तूत घोडके ज्वेलर्स या भव्य दागिन्यांच्या शोरूमचे उद्घाटन माजी नगरसेवक विलास अण्णा शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. या प्रसंगी विनोद मुरलीधर घोडके, कविता विनोद घोडके, रोहन विनोद घोडके, करिश्मा रोहन घोडके, रोहित विनोद घोडके, कस्तुरी रोहित घोडके, अनिकेतपंत वाघडकर, पूजा अनिकेत वाघडकर यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. शोरूमचे आकर्षक डिझाईन आणि सौंदर्यपूर्ण सजावट पाहून उपस्थित पाहुण्यांनी समाधान व्यक्त केले. घोडके ज्वेलर्समध्ये शुद्ध सोन्याचे दागिने, आधुनिक डिझाईनमधील हिरेजडित दागिने, पारंपरिक आणि नवनवीन चांदीच्या वस्तू तसेच खास नाशिककरांसाठी परवडणाऱ्या दरात आकर्षक ज्वेलरी कलेक्शन उपलब्ध करून देण्यात आले. उद्घाटन सोहळ्यास आर्किटेक्ट निशांत खांदवे, वैशालीताई भोसले, सुवर्णा महाले, माजी महापौर यतीन वाघ आदी मान्यवर उपस्थित होते. नाशिककरांना एकाच छताखाली गुणवत्तापूर्ण आणि डिझायनर दागिन्यांचा भव्य खजिना अनुभवण्याची संधी घोडके ज्वेलर्सच्या माध्यमातून मिळणार आहे.
यांनी अगदी कमीत कमी वेळामध्ये परिश्रम घेऊन जे दुकानाला चांगलं स्वरूप दिलेलं आहे आणि त्यांची पूर्वीपासूनच ख्याती आहेच. घोडके घोडके परिवार हे अत्यंत मेहनती, कष्टाळू आणि फार मेहनतीने हे उभं केलेलं दालन आहे. तर माझ्या ओढेकर परिवारातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा. अशीच परमेश्वर त्यांची प्रगती करत राहो ही स्वामींचरणी माझी प्रार्थना. धन्यवाद.
नमस्कार, मी रोहन विनोद घोडके. अ, आज आम्हाला खूप छान अ, प्रतिसाद मिळाला नाशिक शहराकडनं. अ, अ, काय परत मी आलेल्या अ, आलेल्या मान्यवरांचे आभार मानतो. धन्यवाद.
तसेच दुकानाचे संचालक रोहित विनोद घोडके यांच्याकडनं आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
तर माझं नाव रोहित विनोद घोडके, अ, संचालक अ, घोडके सराव घोडके ज ज्वेलर्स.
आज आम्ही नवीन दुकानाचे उद्घाट उद्घाटन केलेलं आहे. तसंच तुम्ही सर्व लोकांनी जे आम्हाला प्रेम दिलं, आम्ही ते त्याबद्दल मनापासून धन्यवाद, आभार मानतो मी सगळ्यांचे. आम्ही आता नवीन काही डिझाईन्स पण चालू केलेले आहे. ज्यांना आता जे सोनं जेवढं महाग झालेलं आहे, तर आता जसे सोनं कोणी महाग झाल्यामुळे असं हे होतं, हेवी होऊन जातं वेट, सगळे वेटमध्ये हेवी होतं. तसं आम्ही तसं नाही चालू केलं. आम्ही लाईट टू लाईट वेटमध्ये कमीत कमी वजनात जास्त मोठं दिसणारं सोनं आणलेलं आहे, जास्त मोठं दिसणारे दागिने आणलेले व आम्ही वरती चांदी सेक्शन व अजून आर्टिफिशियल ज्वेलरी ही सुद्धा नवीन चालू केलेली आहे. आम्हाला सगळ्यांनी एकदा सगळ्यांनी एकदा भेट द्यावी हीच तुमची तुमच्या पुढे विनंती.
आर्किटेक्ट निशांत खांदवे. आज माझं काम म्हणजे विनोद मुरलीधर घोडके, घोडके ज्वेलर्स हे नवीन दालन झालं, तर मी स्वतः काम केलं, पण मला खूप आनंद होतो या दालनात. आणि मोठमोठे राजकारणी लोक, मंत्री संत्री सगळ्यांनी इथं भेट दिली. त्यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटीज आहे, म्हणजे गोल्डच्या वन ग्रॅमपासून तर दहा ग्रॅमपर्यंत व्हरायटी आहे. तुम्ही वरती पण बघा, चांदी सेक्शन वेगवेगळं आहे, आर्टिफिशियल ब्रायडल ज्वेलरी वगैरे त्यांनी उद्घाटन केलेलं आहे. खरंच खूप आनंद होत आहे. मी आलेल्या सगळ्या पाहुण्यांचा आभार मानतो आणि एकदा घोडके परिवाराला पण आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ श्रद्धा राजधर. आज आमच्या सुवर्ण समाजाच्या नामवंत व्यक्ती जे मुरलीधर घोडके आहेत, गेल्या दीडशे वर्षांपासून त्यांची समाजाची आमच्या समाजामध्ये त्यांची एक सुवर्ण पिढी होती आणि त्याचा आज रूपांतर त्यांच्या नातवांनी म्हणजेच रोहन आणि रोहित घोडके यांनी चांदीच्या गणपतीच्या मागे एक सुंदरसं असं दालन सुरू केलेलं आहे. तिथे चां चांदीचे आणि सुवर्ण अलंकार सर्व उपलब्ध आहे. तर आज मी श्रद्धा राजधर, जी नाशिकमध्ये सिनेमेकअप आर्टिस्ट आहे आणि as a skin hair expert आहे, आयुर्वेद एक्सपर्ट. सो माझ्या वतीने आपल्या सर्वांना विनंती आहे आग्रहाची की आपण सर्वांनी इथे येऊन नक्कीच भेट द्यावी. इथे संपूर्ण अलंकार आपापल्या पद्धतीने खूप वेगवेगळ्या सुसज्ज कलाकृतीने निर्मित केले गेलेले आहेत आणि हे अलंकार अत्यंत शोभनीय आहे येणाऱ्या प्रत्येक सणासाठी आणि उत्सवासाठी. तर माझी सगळ्या सर्वांना अप्रतिम विनंती आहे की प्रत्येकाने प्रत्येकाने इथे भेट देऊन आणि सुंदर अलंकारांचा नक्कीच नक्कीच अनुभव घ्यावा. धन्यवाद.
दुकानाचं उद्घाटन झालं. आमच्या नाशिक शहरातली ही खूप जुनी पिढी आहे, कारण घोडके हे आमच्या जुन्या राष्ट्रामध्ये राहणारे लोक आहेत आणि ज्यांच्या त्यांच्या विनोद आणि त्याच्या आईवडिलांपासून आमचे संबंध आहेत. कारण खूप जुनी पिढी असल्यामुळे आमची आई पण त्यांच्याकडे यायची, नंतर कालांतराने आमचे पण सोर्सेस त्यांच्याकडेच आले आणि आता त्यांनी एक इथे नवीन दुकान गणपतीच्या मंदिराच्या मागे टाकलं. त्याबद्दल त्या त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या मुलांनी अशीच प्रगती करो, ते पुढे जात राहो आणि उत्तरोत्तर चांगली प्रगती होऊन अजून त्यांची दो एकाची दोन, दोनाचे चार अशी दुकानं होत राहो, हीच त्यांना सर्वांना माझी शुभेच्छा. धन्यवाद.
आज मेन रोड येथील जुनी पिढी असलेले घोडके स्वरा सराफ यांच्या पुढच्या पिढीचं अजून एक नवीन दालनाचं उद्घाटन आपल्या रविवार पेठेतील गायधनी गल्ली येथे झालंय आणि त्या उद्घाटनाप्रसंगी मटाले परिवाराचे आणि घोडके परिवाराचे खूप जुने ऋणानुबंध आहेत. त्याच्या निश्चितच नवीन पिढीला रोहनदादा आणि रोहितदादा या दोघांनाही शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इथे आलो आणि त्यांनी आज गुरुपुष्पामृत मुहूर्तावर आज या नवीन व्यवसायाची जी सुरुवात केली आहे, निश्चितच त्यांना खूप भरघोस असं यश मिळेल अशी दत्त महाराजांकडे प्रार्थना करते आणि आम्हाला बोलवलं त्याबद्दल परत एकदा यांना खूप खूप धन्यवाद आणि आभार.
आज घोडके ज्वेलर्सच्या नवीन दालनाचा या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे. घोडके ज्वेलर्स हे गेल्या एकशे पंचवीस वर्षापासून या शहरामध्ये त्यांच्या कामातून, त्यांच्या व्यवसायातून एक चांगला नावलौकिक त्यांनी या ठिकाणी मिळवलेला आहे. आणि नुसता व्यवसायच नाही केला तर ह्या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांनी या संपूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जे काही त्यांचे ग्राहक आहेत त्यांच्यासोबत एक वेगळं आपुलकीचं नातं त्या ठिकाणी, कौटुंबिक नातं या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. व्यवसाय करत असताना खरं तर नुसता व्यवसाय म्हणूनच नाही, परंतु त्याला वेगळी वेगळी जोड या घोडके घोडके परिवाराने आणि खास करून विनोदजी घोडके आणि त्यांचा संपूर्ण परिवार हा या ठिकाणी करत आहे. आज या ठिकाणी येऊन बघितलं तर संपूर्ण पंचक्रोशीतले नागरिक, त्यांच्यावरती प्रेम करणारे नागरिक या ठिकाणी भेटले आणि प्रत्येकाशी चर्चा झाली आणि खरोखरच एक आनंद या ठिकाणी असा होतो की एक व्यवसाय करत असताना सुद्धा तुम्हाला एक वेगळी नाळ जोडता येते आणि हे काम घोडके बंधूंनी केलेलं आहे. मी सर्वांच्या वतीने त्यांना आजच्या या नवीन दालनाच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून असंच या ठिकाणी व्यवसाय हा वाढत राहो आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी खरी जी काही कमाई कमवलेली आहे ती कमाई म्हणजे त्यांचे जी काही ॲसेट आपण म्हणतो ती म्हणजे त्यांचा मित्रपरिवार आणि त्यांनी जोपासलेली लोकं, त्यांनी जोपासलेले त्यांचा मित्रपरिवार याच्यामध्ये वृद्धी होत राहो, वाढ होत राहो याच त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या नवीन दालनाला मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी कविता विनोद घोडके. आमचं पहिले दुकान मुल मुरलीधर विश्वनाथ घोडके हे पगडबंद लेनमध्ये आहे. आज माझ्या मुली दोन्ही मुलांनी नवीन दालनाचं उ आहे. आज हे नवीन दुकान आम्ही गायधनी गल्ली चांदीचा गणपतीच्या मागे इथे उघडत आहे. तर आपण सर्वांनी या दुकानाला येऊन मुलांना चांगले शुभ आशीर्वाद देऊन एकदा ह्या दुकानाला अवश्य भेट द्या. ये इकडे. <laughs> दोन्ही मुलांचे मी कौतुक करत आहे. त्यांनी छोट्या वयात खूप सुंदर काम केलेलं आहे. तर तुम्ही सर्वांनी यांना शुभ आशीर्वाद द्या आणि आमच्या दुकानाला न नक्की जरूर जरूर येऊन भेट द्या. माझ्या ह्या दोन्ही मुलांना आणि दोन्ही सुनांना नवीन वाटचालीबद्दल खूप खूप शुभेच्छा.
Nashik Laksh news bureau report, Nashik.